नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बऱ्याच वेळा असा प्रश्न पडत असेल ना, चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण हे नेमकं कसं होतं? तर मग आज आपण चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण हे नेमकं कसं होतं, कशामुळं होतं याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्ही नीट काळजीपूर्वक पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण नेमकं कशा पद्धतीने होत असतं. सुरुवातीला आपण सूर्यग्रहण कसं होतं ते पाहणार आहोत. सूर्यग्रहण या नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की सूर्याला ग्रहण लागत असतं. सूर्यग्रहण जेव्हा जेव्हा होतं तेव्हा अमावस्या असते, म्हणजे चंद्र हा पूर्णतः दिसत नसतो. सूर्यग्रहण जेव्हा होतं तेव्हा सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे एका सरळ रेषेमध्ये येत असतात आणि त्यामुळे हे सूर्यग्रहण होत असतं. हे तीनही जेव्हा एका सरळ रेषेमध्ये येतात तेव्हा सूर्याचा प्रकाश हा चंद्रावर पडतो आणि चंद्राची सावली ही पृथ्वीवर एखाद्या ठिकाणी पडत असते. ज्या ठिकाणी चंद्राची सावली पडते त्या ठिकाणी थोडंसं अंधारमय वातावरण पृथ्वीवर होत असतं. लक्षात ठेवा, पूर्ण पृथ्वीवर अंधार पसरत नाही, तर ज्या ठिकाणी फक्त चंद्राची सावली पडली अशा ठिकाणी अंधार पसरतो आणि त्यालाच सूर्यग्रहण असं म्हटलं जातं. आता आपण चंद्रग्रहणाविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊयात. जेव्हा जेव्हा चंद्रग्रहण होतं तेव्हा शक्यतो पौर्णिमा असते, अशा वेळी चंद्रग्रहण होत असतं. आता चंद्रग्रहणाच्या वेळी सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे तीनही एका सरळ रेषेमध्ये येतात तेव्हा चंद्रग्रहण होत असतं. आता यावेळी काय होतं, सूर्याचा प्रकाश हा पृथ्वीवर पडतो आणि पृथ्वीची सावली ही चंद्रावर पडत असते आणि यामुळे चंद्राला ग्रहण लागल्यासारखं दिसून येतं. आता चंद्रावरती हा जो काळा भाग येताना दिसतोय तर हा पृथ्वीची सावली आहे. खरं तर यालाच चंद्रग्रहण म्हणत असतात. कधीकधी पूर्ण चंद्रग्रहण जेव्हा होते तेव्हा चंद्र हा काळसर नसून तर लालसर दिसायला सुरुवात होते. त्याचं कारण असं की सूर्याची किरणं ही पृथ्वीवर जेव्हा पडतात तेव्हा ती रिफ्लेक्ट होऊन तांबूस रंगाची होतात आणि त्याचा प्रकाश हा चंद्रावर पडत असतो आणि म्हणून हा चंद्र तांबूस रंगाचा दिसत असतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे आपलं चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण होत असतं. धन्यवाद.